सोलापूर एस टी आगारात सध्या मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले असून त्याचा परिणाम येथे येणाऱ्या प्रवाशांच्या आरोग्यावर होताना दिसून येत आहे. येथील स्वच्छतेबद्दल आगाराचे वाहक प्रमुख वाघमारे यांना विचारले असता त्यांनी पुढील माहिती दिली.
सध्या अ, सोलापूर बस स्थानकामध्ये ठिकठिकाणी सगळीकडेच अ, अ, शौचालय केलेलं आणि टॉयलेट केलेलं घाण दिसतात. तर याच्याबद्दल तुम्ही काय नियोजन करणार आहात आणि अ, याच्या पुढेही काय नियोजन राहणार आहे, काय काळजी घेणार आहात तुम्ही?
आम्ही स्थानक प्रमुख या नात्याने यापूर्वीसुद्धा बसस्थानकावर लघवी वगैरे करत असताना दंड केलेले आहेत, कंट्रोलर नेमणूक केलेली आहे आणि यापुढेसुद्धा टॉयलेटला जागा अपुरी पडत असल्याने मध्य विभागीय कार्यालयाशी संपर्क साधून नवीन टॉयलेट आणि शौचालयाची सोय करण्यात येणार आहे. सदरची सोय या आठ पंधरा दिवसात वरून मंजुरी झाली ती होऊन जाईल. वरचे विभागीय कार्यालयाचे अधिकारी येऊन बसस्थानकात पाहून गेलेले आहेत आणि लवकरात लवकर ते सोय होऊन जाईल. त्यामुळे बरंचसं आम्ही तर रोज दररोज स्वच्छ करून घेतोच, साफसफाई करून घेतो, धुवून घेतो, पाण्याचा पूर्ण हे करून घेतो. आणि आम्ही गेल्या महिन्यामध्ये जे असे लघुशंका करणारे जे आहेत प्रवासी त्यांना आम्ही सूचित करून बोर्ड वगैरे लावून त्यांना की बाबा ह्या साईडला लघुशंकेची जागा आहे, आम्ही एक मन माणूस कंट्रोलर नेमून त्या लोकांना मार्गदर्शन करतो आणि जे कोण ऐकत नसतील तर त्यांना आम्ही दंडात्मक कारवाई केलेली आहे. आणि इथून पुढं आम्ही अजून जर ते लघुशंकेचे आपले तयार जर होऊन झाले तर बरंचसं बसस्थानक स्वच्छ राहण्याचा प्रयत्न आम्ही वारंवार स्वच्छ बसस्थानक कसं स्वच्छ राहील, प्रवासी बसस्थानकावर येऊन कसं आरामदायी वाटेल यासाठी प्रयत्न करत असतो. आमचे आगार व्यवस्थापक जुंजळे साहेब यांनीसुद्धा वारंवार स्वच्छतेबद्दल आढावा घेऊन प्रत्येक वेळेस बसस्थानकात भेट देऊन रोज आम्ही स्वच्छतेचा आढावा घेत असतो. त्याची माहिती आम्ही विभागीय कार्यालयाशी संपर्क करत असतो.
आत्ताच तुम्ही म्हणलात की स्वच्छतेबद्दल तुम्ही काळजी घेता, पण आजचं चित्र तर वेगळंच दिसायला लागलं की सगळे ठिकठिकाणी घाण आहे आणि जे सुलभ शौचालय आहे तिथे अ, इत- अ, खूप वास वगैरे येत असते आणि तिथंच बसून अ, पदार्थांची विक्री केली जाते. मग लोक, भुकेलेले लोक पदार्थ घेऊन खातात, त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो. याच्या बाबतीत तुमच्याकडून काय काळजी घेतली जाते?
ते पदार्थ जे खाणारे आहेत हे लोक ज्यांनी काळजी स्वतः घेतलं पाहिजे आणि जे जिथं
पण प्रवासी जास्त आणि शौचालयाची संख्या कमी याबद्दल तुम्ही पाठपुरावा इतके दिवस केला नाहीत का?
यापूर्वीसुद्धा केलेलं आहे आणि अजूनसुद्धा करणार आणि केलेलं आहे. आणि ह्या ह्या दिवसामध्ये त्याची सुद्धा संख्या वाढून प्रवाशांना प्रवाशांची सोय केली जाईल. यापूर्वीसुद्धा अगोदर आपण विभागीय कार्यालयाशी संपर्क साधून अपुरी शौचालयाची संख्या आहे, लघुशंकेची संख्या कमी आहे, यासाठी आपण सुद्धा कागदोपत्री प्रयत्न केलेले आहेत.
सिक्युरिटीमध्ये वाढ करावी आणि अ, दंडात्मक वसुली करावी आणि सक्त कारवाई करावी अशी तुमचं अ, तुमच्या विभागाकडून प्रयत्न केले जाणार आहेत का?
दंड करणे हा आमचा मूळच हेतू नाही. प्रवाशांना बस स्थानकावर यायला की बाबा की बाबा स्वच्छ ठेवावं. प्रवाशांचं सुद्धा थोडं काम आहे की बाबा आपलं बसस्थानक हे स्वच्छ कर.
ते प्रवाशाच्या हिताचंच होईल, पण तुमच्याकडून ब मोठ्या प्रमाणात सक्तीचं कारवाई करण्यात येईल का?
तसं आम्ही सक्तीचं तरी नाही, पण आम्ही मार्गदर्शन करून त्यांना प्रबोधन करून की त्यांना अटकाव करण्यात येईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.